लष्करी अधिकारी सतीश ढगे आपल्या सोबत आहेत. ढगे सर, जे दृश्य आपण पाहतोय आणि आता जवळपास तासभर होत आलेलं आहे, याची जी माहिती आपल्यापर्यंत येते त्यावरून एवढं तर स्पष्ट होत आहे की हे काहीतरी मोठं आहे.
नक्कीच डॉक्टर कविता, वेगवेगळ्या प्रकारचे डॉट्स जर आपण जॉईन केले तर दुर्दैवानं हा घातपात किंवा दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता दाट त्या ठिकाणी वाटते.
हम्म
कारण हा फक्त एखाद्या व्हेकल मधला किंवा कार मधला किंवा एल एन जीचा एखाद्या सिलेंडरचा ब्लास्ट असण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण ज्या प्रकारची सिव्हिअरिटी आहे आणि दुर्दैवानं ज्या बातम्या आपल्याकडे येत आहेत की नऊ जणांचा जो आहे यामध्ये मृत्यू झालेला आहे, कित्येक जण जखमी त्या ठिकाणी झाले आहेत आणि दुर्दैवानं हा आकडा जखमींचा त्याचबरोबर मृतांचा आकडा सुद्धा वाढण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
वेगवेगळ्या प्रकारचे पॉइंट्स जे आहेत किंवा डॉट्स जे आहेत ते आपल्याला जॉईन करावे लागतील.
ओके.
सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान संपूर्ण भारतामधून तब्बल आठ संशयित अतिरेक्यांना पकडण्यात आलं वेगवेगळ्या ठिकाणाहून, ज्यामधले चार डॉक्टर होते आणि त्यातला एक अतिरेकी जो आहे याच एनसीआर रिजन मधून, म्हणजेच या दिल्लीच्या राजधानीच्या शहरापासून काही किलोमीटर दूर असणाऱ्या हरियाणाच्या फरीदाबाद मधून त्या ठिकाणी पकडण्यात आला. या दहशतवाद्यांकडून तब्बल दोन हजार नऊशे पन्नास किलो एवढं स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी सापडलं. वीस वेगवेगळ्या प्रकारचे टायमर आणि बॅटरीज त्या ठिकाणी सापडल्या. हे काय दर्शवतं की अल्टिमेटली त्यांना जे आहे अर्बन टार्गेट्स करायचे होते, कारण हा सगळ्या प्रकारचा जशा प्रकारचा पुलवामा ब्लास्ट केला त्या प्रकारे व्हेकलच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये पॅन इंडिया संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ऍटलिस्ट वीस ठिकाणी सायमल्टेनियसली एकाच वेळेस अशा प्रकारच्या हल्ले करण्याचा त्यांची मोडस ऑपरेंडी, त्यांचा डाव त्या ठिकाणी असावा.
हो. हम्म हम्म हम्म
ते पकडले त्या ठिकाणी त्याच्यात गेले, पण ऑलरेडी ते टेररिस्ट नेटवर्क जे आहे माझ्या मते स्लीपर सेल असतील, त्याचबरोबर यांचंच टेररिस्ट नेटवर्क आणि जी काही मोडस ऑपरेंडी आहे ती आता सुद्धा ऍक्टिव्ह त्या ठिकाणी असेल आणि त्या अनुषंगाने जो आहे हा जर असा त्यातला काही भाग त्या ठिकाणी असेल तर ती सुद्धा शक्यता आपल्याला त्या ठिकाणी नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट, दहशतवादी हल्ला मी का म्हणतोय, संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस त्या ठिकाणी गर्दी असते तीच वेळ त्या ठिकाणी निवडणं, लाल किल्ल्यासारखं लोकेशन जी प्राचीन वास्तू त्या ठिकाणी आहे ते लोकेशन त्या ठिकाणी निवडणं आणि सगळ्यात महत्वाचं राजधानीचं ठिकाण.
हम्म हम्म हम्म
राजधानीच्या ठिकाणी एखादी छोटी जरी घटना घडली किंवा एखादा छोटा जरी ब्लास्ट त्या ठिकाणी झाला की लगेच संपूर्ण जे आहे मीडिया त्या अटेन्शन त्या ठिकाणी त्याच्यात मिळतं. म्हणजे टेररिझमचा जो मूळ त्यांचा उद्देश त्या ठिकाणी असतो की एक प्रकारे जे आहे भय, एक प्रकारे जे आहे भीती ही त्या ठिकाणी पसरवणं, त्या एजेंडामध्ये ते यशस्वी व्हावेत या अनुषंगाने माझ्या मते या सगळ्या गोष्टी केल्या असतील.
हम्म हम्म हम्म
आणि जे वेगवेगळ्या पॉइंट्स मी त्या ठिकाणी सांगितले हे डॉट्स जर आपण त्या ठिकाणी जोडले तर दुर्दैवानं ही घातपाताची शक्यता जी आहे ती दाट वाटते आणि ज्या प्रकारची सिव्हिअरिटी, ज्या प्रकारची चित्र आपल्या समोर आलेली आहेत त्यावरून तर नक्कीच मला वाटतं की हा दहशतवादी हल्ला सुद्धा असू शकतो. फॉरेन्सिक अनालिसिस आणि सिक्युरिटी फोर्सेसचं ब्रीफिंग आल्यानंतर यावर आपलं कन्फर्मेशन होईलच.
हा. निश्चित अजून ब्रीफिंग कुणाचंच आलेलं नाहीये कोणत्याच सुरक्षा यंत्रणांचं, जसं मी सांगितलं. पण तुम्ही जो पहिला मुद्दा डॉट जोडताना सांगितला तो मला खूप महत्त्वाचा वाटतो, कारण सकाळपासून या बातम्या होत्या की देशभरातल्या विविध भागांमध्ये सुरक्षा यंत्रणांनी कारवाई केली आणि त्याच्यामधनं मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र साठा जप्त करण्यात आला. त्यातली एक बातमी सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी होती, ती म्हणजे जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणामध्ये केलेली कारवाई होती, जिथे एका मेडिकल कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणावर शस्त्र सापडली होती. आणि तुम्ही उल्लेख केला होता त्याप्रमाणे जे स्फोटकं आहेत त्याचाही मोठा साठा सापडला होता. याचा अर्थ असा होतो की सुरक्षा यंत्रणांना कुठेतरी खबर होती की काहीतरी मोठ्या प्रमाणावर देशभरामध्ये घडतंय. माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा, तुमच्या प्रश्नाचा शेवट शेवटचा पार्ट, can you repeat?
हा, म्हणजे याचा अर्थ जर आपण तुमचा पहिला डॉटचा जर अगदी गांभीर्यानं विचार केला तर याचा अर्थ सुरक्षा यंत्रणांना ही खबर होती की काहीतरी पॅन इंडिया देशभरामध्ये मोठ्या प्रमाणावर घडतंय, जे फक्त उत्तर भारतापुरतं मर्यादित नाहीये.
शेवटचा पार्ट. नक्कीच, कारण ज्या प्रकारे म्हणजे आतापर्यंत जे आहेत मुख्यतः दहशतवादी कारवाया म्हटल्यानंतर आपलं लक्ष फक्त जम्मू आणि काश्मीरकडे त्या ठिकाणी जातं, पण ज्या प्रकारची यांचे सगळे जे आहेत लिंक्स आपल्याला सापडले की हरियाणामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये एवढंच नाही तर गुजरातमध्ये सुद्धा जे आहे बायोकेमिकल वेपनशी संबंधित जे आहेत ते टेररिस्ट त्या ठिकाणी पकडले गेले.
हम्म हम्म
आणि जसं मी सांगितलं की वीस टायमर असतील तर त्या वीस टायमरची गरज काय? वीस टायमरची गरज यासाठी आहे कारण ते टायमर त्या ठिकाणी लावून एकाच ठिकाणी एकाच वेळेस जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी ते ब्लास्ट घडवून आणणं म्हणजे पॅन इंडिया अजेंडा त्यांचा होताच होता.
हम्म
जम्मू काश्मीरच्या बाहेर त्यांना करायचं होतं, म्हणूनच मागच्या काही वर्षांपासून या एनसीआर रिजनमध्ये म्हणजे या फरीदाबादमध्ये सुद्धा जो आहे हा अतिरेकी त्या ठिकाणी राहत होता आणि ते सगळी पाळंमुळं ही मागच्या तीन दिवसामध्ये काय काय कारवाया झाल्या याच्याविषयी आपल्याला कल्पना त्या ठिकाणी आहेच. तर नक्कीच हा मोठा डाव आहे. ही काही जी आहे लोकलाइज किंवा एकाच ठिकाणी घडलेली अशी छोटी घटना त्या ठिकाणी नाही, यामध्ये मोठा डाव त्या ठिकाणी त्याच्यात आहे. आणि याच्याही पुढे जाऊन मी त्या ठिकाणी म्हणेल या डॉट्सलाच आणखीन जर आपण मॅग्निफाय त्या ठिकाणी केलं तर traditional as well as non traditional, पारंपरिक त्याचबरोबर अपारंपरिक अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे.
ओके.
पारंपरिक यासाठी म्हणतो कारण या सगळ्या स्फोटक मटेरियलच्या माध्यमातून जे आहे पॅन इंडिया त्यांना स्फोट तर त्या ठिकाणी घडवायचेच आहेत, अर्बन टार्गेट्स आहेत आणि व्हेकलच्या माध्यमातून पुलवामा स्टाईल त्यांना हल्ले त्या ठिकाणी करायचे आहेत. पण अपारंपरिक म्हणजे गुजरात मॉड्यूल अत्यंत महत्वाचं आहे. त्या ठिकाणी बायोकेमिकल वेपन्स त्या ठिकाणी सापडतात. रिसिन, हा रिसिन जो पदार्थ त्या ठिकाणी आहे म्हणजे ज्यानं बायोकेमिस्ट्रीचं नॉलेज घेतलेलं आहे असा चायनामधला हा सो कॉल्ड डॉक्टर, त्यांनी जे आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या रिसिनचं उत्पादन त्या ठिकाणी सुरू केलं.
हम्म
आणि हे रिसिन त्याला कुठे मिक्स करायचं होतं, त्याला जे आहे मंदिरांच्या प्रसादामध्ये, त्याला जे आहे जे पिण्याचं पाणी आहे वेगवेगळ्या शहरांना जातं त्या पिण्याच्या पाण्यामध्ये, म्हणजे हा रिसिन हा विषारी पदार्थ त्या ठिकाणी केल्यामुळे बायोकेमिकल वेपन म्हणून त्याचा वापर करायचा आणि एकाच वेळेस जे आहे शेकडो हजारो निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी घ्यायचा. अशा प्रकारचं मॉडर्न वॉरफेअरचं एक प्रकारे जे आहे टेररिस्ट मोडॅलिटी किंवा मोडस ऑपरेंडी ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसते. यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही हत्यारं कुठून आली? ड्रोनच्या माध्यमातून. आपण अँटी इन्फिल्ट्रेशन ग्रेड मजबूत केलं म्हणून ड्रोनच्या माध्यमातून पंजाब, जम्मू काश्मीरमध्ये, पंजाबमधून ही पाकिस्तानमधून ही हत्यारं त्या ठिकाणी येतात, म्हणजे ड्रोनचा त्या ठिकाणी इस्तेमाल करणं, क्रिप्टेड एनक्रिप्टेड कम्युनिकेशन डिव्हायसेसचा वापर करून हे एक दुसऱ्याला त्या ठिकाणी जे कम्युनिकेट करतात.
हम्म हम्म.
त्यांचा आका पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये बसलेला आहे, त्यांना ते कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी करतात. ट्रान्सनॅशनल नेचर म्हणजे वेगवेगळ्या स्टेटमध्ये तर यांचं नेटवर्क आहेच आहे, स्लीपर सेलचा हे वापर करतायतच करतायत, पण त्यांचा आका बसलेला आहे पाकिस्तानमध्ये, त्यांचा आका बसलेला आहे अफगाणिस्तानमध्ये. म्हणून या सगळ्या गोष्टीला जर एकत्रित आपण त्या ठिकाणी पाहिलं तर जसा नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये सव्वीस अकरा झाला आणि आपण त्या ठिकाणी पाहिलं, आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आहोत.
हम्म.
नक्कीच सेक्युरिटी फोर्सेसना आणि बाकी गोष्टीमध्ये जे आहेत आपण नक्कीच खूप सारी प्रगती त्या ठिकाणी केलेली आहे, पण दहशतवादाचा खतरा हा आज सुद्धा भारताला आहे.
हम्म.
त्याचं स्वरूप फक्त त्या ठिकाणी बदललेलं आहे आणि त्या अनुषंगानं एक प्रत्येक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला ऍक्टिव्ह राहणं आणि eyes and ears of security forces बनणं हे तर आवश्यक आहेच आहे, पण आपल्या
इंजर्ड कितने हैं?